सांगलीमध्ये नीलम गोरे यांचे पत्रकार परिषद. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच भारतात नवरात्र उत्सव सुरू आहे. त्यास प्रथम मी सर्वांना नवरात्रीच्या व दसऱ्याच्या शुभेच्छा देत मुंबई येथे दसरा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील महिला नेत्या व उपनेते यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. अनेक धोरण सरकारने योजलेले आहेत व त्या अंमलात आणण्यात आलेले आहेत. महायुती 2 वर्षापासून सरकार सत्तेत आल्यानंतर महिलांच्यासाठी विविध योजना त्यांचा सन्मान करण्यासाठी आखण्यात आला. त्यामध्ये ST बसमध्ये अर्ध्या तिकिटांची सवलत देण्यात आली. लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे काम महायुतीने केलेले आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना ST प्रवास फ्री करण्यात आला. देवदर्शन योजना सुरू करण्यात आली. शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी पंतप्रधान किसान योजना सुरू करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात आले. असे ऐतिहासिक निर्णय महायुतीच्या सरकारने घेतलेले आहे. प्रत्येक अत्याचारी महिलांना न्याय देण्यासाठी सरकारने फास्ट ट्रॅक उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्वर्गीय अनिल बाबर यांचे स्वप्न पूर्ण करून या योजनेसाठी त्यांचे नाव सरकारने दिलेले आहे. पालकमंत्री तसेच कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कामगार महिला व पुरुषांना सांसारिक साहित्य उपलब्ध करून दिले आहे. बांधकाम मजुरांना लागणारे साहित्य सुरेशभाऊ यांनी दिलेले आहे. एका काँग्रेस नेत्यांनी सांगितले आहे, आमचे सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करू, तर दुसरे त्यांचे नेते यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी जादा पैसे देऊन असे सांगितले. जर त्यांच्यामध्ये एकी नसेल तर भविष्यात जनतेचा काय होईल याचा विचार केला जात नाही. परंतु आम्ही लाडकी बहीण ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद करणार नाही असे त्यांनी सांगितले. आमचे सरकार महिला सक्षम होण्यासाठी विविध योजना आखण्यासाठी प्रयत्न करत आहे. राज्यातील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुरुषाबरोबर महिलांचा आदर करण्यासाठी आपल्या नावाकडे आईचे नाव दिलेले आहे. असे ते पहिलेच मुख्यमंत्री आहेत. परीक्षाबरोबर महिलांचेही अधिकार आहे असे त्यांनी सांगितले. येत्या काही कालावधीमध्ये महायुतीची जागा वाटप चर्चा पूर्ण होणार आहे व ते लवकरात लवकर जाहीर करून आचारसंहिता लवकरच चालू होणार आहे. याची माहिती विधान परिषदेचे उपसभापती तसेच शिवसेना शिंदे गट नीलम गोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
मध्यंतरीच्या काळामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातल्या 79 मतदारसंघांमध्ये आमच्या 19 शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी, ज्याच्यामध्ये आम्ही नेत्या, उपनेत्या, आमदार अशा सगळ्यांवरती 4-4 मतदारसंघांची जबाबदारी सोपवण्यात आली होती. आणि त्यामधून आम्ही या प्रत्येक मतदारसंघामध्ये 28, 29, 30 आणि 1 हे 4 दिवसामध्ये ह्या जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी भेटणं, त्यांच्या आसपासच्या लोकांना अजून काही योजनांची माहिती हवी असेल तर ती देणं, त्याचबरोबर या सगळ्या योजनांच्या संदर्भामध्ये काही लोकांचे प्रश्न असतील, सूचना असतील तर त्याचंसुद्धा प्रतिबिंब पक्षाच्या वचननाम्यामध्ये आणि पुढील काळामध्ये पडलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सगळीकडे दौरा केला आणि दौरा करून त्याचा अहवाल, त्याची माहिती पक्षाकडे पोहोचवलेली आहे. अनेक निर्णय, धोरणात्मक निर्णय सरकारने घेतलेले आहेत आणि त्या निर्णयांच्यामध्ये आपण जाणताच की गेल्या 2 वर्षापूर्वीपासून म्हणजे निवडणुका जवळ नसताना सुद्धा आनंदाचा शिधा किंवा ST बसमध्ये अर्ध तिकीट मिळणं, लाडकी लेक योजना, वेगवेगळ्या ठिकाणी गोविंदा किंवा वारकऱ्यांच्यासाठी सगळीकडे उत्सव आणि परिक्रमेची योजना, वारकरी मंडळांना मदत, नंतर आता वयोवृद्ध लोकांच्यासाठी म्हणून सगळ्या वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र दर्शन योजना, ह्या सगळ्याबरोबरच नुकतंच सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी इथे आले होते त्यावेळेला त्यांनी शेतकऱ्यांसाठी वीज बिलातून सुद्धा माफी मोठ्या प्रमाणात जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर पाण्याचे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी म्हणून अनेक वर्ष रखडलेल्या योजनांना परत एकदा मूर्तरूप देण्यासाठी सांगलीमध्ये सुद्धा स्वतः सन्माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस येऊन गेलेले आहेत आणि स्वर्गीय अनिल बाबर यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याबरोबरच संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्याचं काम देखील चाललेलं आहे. दोन योजनांचा मुद्दाम उल्लेख करते की आपले जे कामगार कल्याण मंत्री आहेत ते सांगली जिल्ह्याचे आहेत आणि त्यामध्ये बांधकाम मजूर किंवा अन्य असंघटित क्षेत्रातल्या मजुरांना घरामधलं साहित्य आणि त्याचबरोबर इतर कामाचं साहित्य श्रमाच्या दृष्टीने आवश्यक असं अशी देण्याची योजनासुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 2000, 3000, 4000 मजुरांना मदतीचं काम चाललेलं आहे. तसंच ज्या घर कामगार महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा भांडी आणि उपयुक्त वस्तू देण्याच्या बद्दलचं सुद्धा योजनांची अंमलबजावणी चाललेली आहे. एका काँग्रेसच्या नेत्याने असं जाहीर केलं की त्यांचं सरकार आल्यावरती लाडकी बहीण योजना जी आहे ती आहे बंद करणार आहेत, तर उलट पक्षी त्यांच्याच काँग्रेसच्याच अध्यक्षांनी असं सांगितलं की आम्ही उलट ही योजना आल्यावरती अजून पैसे वाढवून देऊ. तर या महिन्यामध्ये मुद्दा पैसे जे आहेत ते दया किंवा कोणाची तरी महिलांची क्यू करणं किंवा निवडणूक अशी डोळ्यासमोर ठेवून केलीच नाही आहे. 4 महिला धोरणं आतापर्यंत झाली आणि एक पहिलं धोरण महिलांचं 94ला झालं, दुसरं जे आहे ते 2002ला झालं, तिसरं जे आहे ते 2014ला झालं आणि चौथं महिला धोरण यावर्षी 2023ला झालं. धोरणांच्यामध्ये अनेक मुद्दे होते. प्रगती पुस्तकावरती आईचं नाव लावण्याचं होतं, प्रॉपर्टीवरती महिलेचं पत्नीचं नाव लावण्याचे मुद्दे होते, कायदा बदलायचे प्रश्न होते की ज्याच्यासाठी सुद्धा बराचसा प्रयत्न झालेला आहे. आणि मात्र एवढ्या काळामध्ये आईचं नाव स्वतःच्या नावापुढे लावणारे मुख्यमंत्री एकमेव म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्याच्यामुळे आता सगळ्या कॅबिनेटमध्ये किंवा मंत्र्यांची फलक बहुतेक ठिकाणी जे लागतात त्याच्यामध्ये वडिलांबरोबर आईचं नावसुद्धा लावायला सुरुवात झालेली आहे. याचा हेतू फक्त महिला मतदारांना खुश करणं नाही आहे, तर स्त्रियांचा जो अधिकार आहे, त्यांच्यावर जो दुजाभाव होतो, त्यांना जे डावललं जातं, त्यामधलं आत्मविश्वासातलं पहिलं पाऊल म्हणून हे सगळे उपाययोजना केली जाते आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सगळीकडे चाललेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या पक्षातले जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे आणि ते ज्यांच्यावर जबाबदारी टाकतील ते एक दोन प्रतिनिधींच्या बरोबर महायुतीची चर्चा होतीये आणि त्याच्यामध्ये अंतिम निर्णय लवकरच घेतला जाईल. तो घेतल्यानंतर कुठल्याही क्षणी आचारसंहिता सुरू होईल. ती झाल्यावरती आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपली पावलं टाकली जाणार आहेत. सकाळपासून निर्णय पाहते त्याच्यामध्ये मी तरी पाहिलं त्यावेळेला हरियाणामध्ये भाजप जे पाठी होतं ते पुढे आलेलं आहे आणि भाजपची सत्ता तिकडे होईल असं अर्ध्या तासापूर्वी तरी चित्र माझ्याकडे आलं होतं, तेच कन्फर्म झालेलं आहे. बाकीच्या ठिकाणचं जे चित्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळे स्पष्ट चित्र आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर आज सांगलीला आले, ताराताई भवाळकर यांच्याशी चर्चा झाली आणि त्या चर्चेच्यामध्ये काही जण उपस्थित होते, परंतु लोकसाहित्य हा त्यांच्या आवडीचा विषय आहे. तर लोकसाहित्यातले जी सन्माननीय लेखिका सरोजिनीताई बाबर या दुसऱ्या सांगलीच्याच कन्या आहेत, ती पुस्तकं प्रकाशन करण्यासाठी म्हणून साहित्य संस्कृती मंडळाने, म्हणजे लोकसाहित्याचं जरी महामंडळ नसलं तरी साहित्य संस्कृती मंडळाने त्या पुस्तकांचं पुनर्प्रकाशन करायचा निर्णय घ्यावा अशी आमची चर्चा झाली. आणि त्याच वेळेला आम्ही असंही सुचवलं की जी ताराताई भवाळकर यांची पुस्तकं आहेत आणि ज्या पुस्तकांचा काही त्यांचा परत पुनरावृत्ती करण्याची किंवा प्रकाशन करण्याची गरज असेल असं ताराताईंना वाटत असेल सन्माननीय, तर त्या पुस्तकांचं सुद्धा पुनर्प्रकाशन करण्याच्या संदर्भातला प्रस्ताव साहित्य संस्कृती मंडळाकडे द्यावा आणि त्यानुसार मराठी भाषेचे संचालक जे आहेत श्री देवरे, श्यामकांत देवरे, त्यांच्याशी मी बोलले आणि अशा प्रकारे आपल्याला काम करता येईल असं त्यांनी सकारात्मक मत मांडलेलं आहे, असे निर्देशच मी दिलेले आहेत. तर मला खात्री आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ